आई बाबांनी दिलेलं सरप्राईज बघायला आपण आलोय लंडन मधल्या वॉर्नर ब्रदर्स स्टुडिओमध्ये the making of Harry Potter he tour करायला. हॉगवर्ट्सच्या डायनिंग हॉलचं गेट आणि हॅलोविनसाठी सजवलेला तरंगणाऱ्या हॅलोविन भोपळ्यांचं छत असणारा भव्य आणि प्रशस्त डायनिंग हॉल. प्रोफेसर मॅकगॉनिकल, डंबलडोर आणि स्नेपचे कपडे चढवलेले पुतळे, लगभग सिरकटानिक, हर्मायनी ग्रेंजरचा बॉल गाऊन, हॅरी आणि व्हिक्टर क्रमचे कपडे. हे जादुई छत. बापरे, सगळ्यांचे विग्स म्हणजे खोटे केस. हीच ती रिस्ती कढाईमधली कढई. सतत हलणारे जिने आणि हलती बोलती चित्र. भीतीदायक तोंड असणारे पुस्तक आणि त्यावर उडी मारायला तयार हॅरी. हॅरी आणि रॉनचा गरुडद्वार कक्षामधील बेड आणि हीटर. हा गरुडद्वार कक्ष. आणि हे मोठ्या घड्याळासमोर आले काळ्या जादूचे दुष्ट ऑरर्स. बापरे, मी तर पळते इथून, कारण माझ्याकडे तर खऱ्या जादूची खरी छडी नाही. हुश, प्रोफेसर डंबलडोरच्या ऑफिसमध्ये आले म्हणून वाचले. इथे माया पक्षी म्हणजेच आपला फिनिक्स होता हो. ही बघा आपला दोस्त हॅग्रिडची झोपडी. इतकी भारी झोपडी मी पहिल्यांदाच पाहिली. ही मी इकडे तिकडे फिरतेय. अरे, हॉगवर्ट्सचं दार बंद होणार की काय? जायचं का रहस्यमय तळघरात? वुहू! लंडनमध्ये जादूच्या बसमधून फिरताना यू उलटी करू नका. हे हॉगवर्ट्स सेनेचं गुप्त ऑफिस. आता मस्तपैकी आपल्या लाडक्या विजली भावंडांचं घर पाहू. असा या बटनासमोरून हात फिरवायचा, मग बघा कसा जादूने काच पिंटतात त्या सुया. वाव!
रात्रीचं काळोख, भयान जंगल. पिशाच! हुश, गरुड अश्व. हॅग्रिडच्या मित्राची पिल्लो. हॅरी पॉटरच्या जगाची किमया कशी पडद्यावर आणली त्याचे हे पुरावे. ही आली हॉगवर्ट्स एक्सप्रेस. हॉगवर्ट्सला ऍडमिशन मिळाली नसली तरी मी फिरून घेतलं बाबा हॉगवर्ट्स एक्सप्रेसमधून. डडलीच्या आत्याचा फुगा होऊन ती तरंगते बघा कशी. मंत्र कवचाचं झाड उपटूनही माझे कान वाचले, कारण माझ्याकडे भारतातून नेलेलं कान कवच होतं. हे हॅरी, रॉन आणि हरमायनी ग्रीन गॉट्स बँक मध्ये हा चिडलेला ड्रॅगन सोडून गेलेत. आता मलाच त्याला थांबवावं लागेल. बाजूला व्हा, पळा. इथे सगळं फिरताना हॉगवर्ट्सचा पासपोर्ट मिळालाय. त्याच्यावर स्टॅम्प मारून घ्यायचं काम मी आईबाबांवरती सोपवलंय. आता मी हॉगवर्ट्सची प्रतिकृती बघत बसणार आहे. तुम्ही कधी जाणार आहात हॉगवर्ट्सला?